हाय, हॅलो आणि नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना. मी नूतन तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत करते. आपण क्रिसमस स्पेशल केकची सिरीज चालू केली होती, त्यातलीच आज आपली तिसरी रेसिपी, ती म्हणजे plum cake. हा केक बनवायला जेवढा सोपा आहे तसाच चवीलाही अप्रतिम आहे. याआधीही मी क्रिसमस स्पेशल केकची रेसिपी चॅनलवर शेअर केलेली आहे, त्या रेसिपीही नक्की बघा आणि नक्की ट्राय करा. ही रेसिपी विथ एग किंवा विदाऊट एग दोन्हीही प्रकारे तुम्ही हा केक बनवू शकताय, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जर ओव्हन किंवा मायक्रोवेव्ह दोन्हीही नसेल तरी देखील तुम्ही हा केक घरच्या घरी बनवू शकताय. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया. आता सगळ्यात आधी तर गॅसवर मी इथे मोठं भांडं ठेवून घेणार आहे, कारण आपलं केकचं जे मोल्ड आहे ते मोठं आहे, त्यामुळे मी इथे मोठं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही ज्यात केक बेक करणार आहे त्यानुसार तुम्ही कढई किंवा कुकर घेतला तरीही चालेल. आता त्यात मी एक जाळी ठेवून घेणार आहे आणि वरून झाकण ठेवून देणार आहे. आता हे आपल्याला 20 ते 25 मिनटं प्रीहीट करायचं आहे. आता आपलं हे भांडं प्रीहीट होतंय तोवर आपण बाकीची तयारी करून घेऊया. आता मी या भांड्यात केक बेक करणार आहे, त्यामुळे त्याला आधी मेल्टेड बटर लावून घेणार आहे. आता तुम्ही तुमच्याकडे जे भांडं असेल किंवा भांडं नसेल तरी तुम्ही पातेलीत देखील हा केक बेक करू शकताय. त्याला अशा प्रकारे बटर लावून वरती मैदा भुरभुरून केकचा मोल्ड तयार ठेवायचा आहे. आता यानंतर मी एक परत दुसरं भांडं घेतलेलं आहे, त्यात मैदा घ्यायचा आहे. आता हा मैदा आपण चाळून घेणार आहोत. आता मैद्याच्या ऐवजी गव्हाचे पीठही घेऊ शकतात, फक्त गव्हाचे पीठ घेतल्यामुळे केक आपला थोडासा कमी फुगतो, एवढाच फरक पडतो, बाकी चवीलाही छानच आहे. आता हे हळूहळू आपण यात एक एक वस्तू ॲड करणार आहोत. आता यानंतर इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. खरं तर यात ब्राऊन शुगर टाकतात, पण मला जवळपास मिळाली नाही म्हणून मी पिठी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला ब्राऊन शुगर मिळाली तर एवढ्याच प्रमाणात ब्राऊन शुगर घ्यायची आहे. आता यानंतर यात कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. यानंतर इथे मी काजू आणि बदाम थोडेसे जाडसर असे कुटून घेतलेले आहेत आणि तेही यात आता टाकायचं आहे. आता यानंतर इथे मी कोको पावडर घेतलेली आहे, तीही यात टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जिंजर पावडर टाकलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सुकलेलं जिंजर मिळतं, ते मी किसणीने किसून त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि तेही यात टाकायचं आहे. त्यानंतर इथे दालचिनीची पावडर टाकायची आहे. नंतर बेकिंग पावडर टाकायचं आहे, बेकिंग सोडा टाकायचा आहे.
आता हे सर्व साहित्य व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आता इथे आपण थोडेफार जाडसर असे जे काजू बदामचे तुकडे घेतले होते ते वरतीच राहिलेले आहे. आता थोडेफार जर यात काही गुठळ्या असतील ते अशा प्रकारे चमच्याने मोडून घ्यायच्या आहेत आणि उरलेलं सर्व साहित्य आता याच पिठात टाकून द्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही 2 ते 3 वेळा गाळून घेतलं तरीही चालेल, त्यामुळे केक अतिशय सॉफ्ट आणि स्पंजी होतो. पण आता इथे मी एकचदा गाळलेला आहे आणि सर्व अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. यानंतर इथे मी कॅन्डीड फ्रूट्स घेतलेले आहेत, अशा प्रकारे मार्केटमध्ये मिळतात. इथे मी ॲप्रिकोट घेतलेला आहे, अंजीर घेतलेला आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आता तुमच्या जवळपास तुम्हाला जे कॅन्डीड फ्रूट्स मिळतील ते घेतलं तरीही चालेल. यानंतर इथे काळे बेदाणे घेतलेले आहे, पिवळे बेदाणे घेतलेले आहे, लाल चेरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्या कोरड्या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कलरफुल टुटी फ्रुटी घेतलेली आहे, तेही यात टाकायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण पिठातच व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हा केक दिसायला कलरफुल दिसतो आणि चवीला तर खूप छान आहे. आता हे सर्व साहित्य कोरड्याच पिठात मिक्स करण्यामागचं कारण म्हणजे हे केकमध्ये खाली नंतर तळाशी जाऊन बसत नाही. अशा प्रकारे कोरड्याच याच्यात मिक्स केल्यामुळे सर्वीकडे आपले कॅन्डीड फ्रूट्स व्यवस्थित मिक्स होतात. आता यानंतर इथे मी मध घेतलेला आहे. मधमुळे आपल्या केकची चव अजूनच वाढते. आता हे सर्व मध मी यात टाकून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. आता यानंतर यात व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे, नंतर व्हिनेगर टाकायचं आहे. यानंतर तेल घेतलेलं आहे, ते तेल यात टाकायचं आहे. आता यानंतर इथे मी बटर मेल्ट करून घेतलेलं आहे, ते मेल्टेड बटरच हवं आहे आपल्याला, ते यात टाकायचं आहे. आता इथे सर्व ओलं साहित्य आधी वेगळ्या भांड्यात व्यवस्थित मिक्स करून आणि मग कोरड्या साहित्यात टाकून मिक्स केलं तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खालीवर सर्व साहित्य एकत्रित असं व्यवस्थित मिक्स व्हायला हवं आहे. आता इथे मी रूम टेम्परेचरला असलेलं दूध घेतलेलं आहे, ते थोडं थोडं यात ॲड करायचं आहे आणि मिश्रण आपलं थोडंसं घट्टसर असं तयार करून घ्यायचं आहे केकचं. सर्व बाजूंनी खालीवर करून कोरडं साहित्य आणि ओलं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे मी जे दुधाचं प्रमाण घेतलं आहे ते कमी किंवा जास्त लागू शकतं आहे. आता मैदा कसा आहे त्यावर हे डिपेंड आहे. आता मी यात परत थोडं थोडं दूध टाकून सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता इथे साधारण एवढं दूध मी वापरलेलं आहे. आता आपल्या केकचं मिश्रण साधारण अशा प्रकारे घट्ट हवं आहे. आता आपण आधीच तयार करून ठेवलेलं जे केकचं मोल्ड होतं त्यात आता हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आपण जे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, जे कँडीड फ्रूट्स टाकलेले आहेत, त्यामुळे खाताना त्याचा क्रंचीनेस आपल्याला जाणवतो. आता सर्व मिश्रण टाकून झालेलं आहे. आता ते मोल्डमध्ये सर्व बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, गॅप राहायला नको आहे. अशा प्रकारे आता थोडं टॅप करून घ्यायचं आहे जेणेकरून यात एअर बबल्स राहणार नाही. आता आपण सुरुवातीला प्रीहीट करण्यासाठी जे भांडं ठेवलं होतं त्यात आता केकचं भांडं ठेवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मध्यभागी हे भांडं ठेवायचं आहे जेणेकरून त्याला सर्व बाजूंनी हीट लागेल आणि आपला केक सर्व बाजूंनी व्यवस्थित बेक होईल. आता हे केक मी साधारण 45 ते 50 मिनटं ठेवणार आहे. त्यानंतरही जर आपल्याला थोडाफार केक कच्चा वाटला तर 5-10 मिनटं अजून वाढवू शकतोय. आता साधारण 50 ते 55 मिनटं झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया. आपला केक इथे बेक झालेला थोडाफार दिसतोय. आपण यात सुरी टाकून बघूया. आता सुरी ही क्लीन येते. परत दुसऱ्या बाजूने चेक करूया. आपला केक सर्व बाजूने व्यवस्थित शिजलेला आहे. आता हा केक पूर्णपणे गार झाल्यावर मगच मोल्डमधून काढायचा आहे, नाहीतर तो तुटू शकतो. कलरही खूप छान आलेला आहे. आता आपला Christmas special plum cake तयार आहे. मी वरून थोडी पिठी साखरने याला डेकोरेट केलेला आहे. हा केक स्लाइस केल्यानंतर तुम्ही आतले ड्रायफ्रूट्सही बघू शकताय. चला तर मग भेटू परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.